शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल शिंत्रे आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत करतो. ही लागण आहे तीस जानेवारीची. शेतकरी मित्रांनो, जवळपास या लागणीला साडेसहा महिने पूर्ण झालेले आहेत आणि हा आपला खोडव्याचा प्लॉट आहे, पाहू शकताय. खोडवा सुद्धा अतिशय चांगला आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज न नवीन विषय घेऊन आलेलो आहे. आपण युरिया टाकतो, डी ए पी टाकतो, म्युरेट ऑफ पोटॅश टाकतो, पण रिझल्ट जसे पाहिजे आहेत तसे मिळत नाहीत. याचं काय कारण असावं ही माहिती मी आज घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, युरियाच युरिया टाकल्यानंतर कोणते अन्न अन्य कोणते घटक आहेत की त्यांची उपलब्धता कमी झाली तर युरियाचे रिझल्ट येत नाहीत. आणि तसंच फॉस्फरस फॉस्फरस वाढला तर डेफिशियन्सी कोणत्या घटकांची होते, तर त्यांचे जे मित्र घटक आहेत त्यांची उपलब्धता वाढवली तर फॉस्फरसचे रिझल्ट किती प्रमाणामध्ये आपण वाढवू शकतोय आणि पोटॅशचे रिझल्टसुद्धा आपल्याला वाढवायचे आहेत तर त्याचे मित्र पक्ष जे आहेत, मित्र जे आहेत त्यांची उपलब्धता वाढवली तर पोटॅशचेसुद्धा रिझल्ट तितकेच छान आपल्याला वाढवता येतील. ही माहिती आता तुम्हाला मी सांगणार आहे. बोर्डवर घेऊन जातो शेतकरी मित्रांनो आणि तुम्हाला संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल शिंत्रे तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, युरिया टाकूनसुद्धा टाकूनसुद्धा रिझल्ट मिळत नाहीत. डी ए पी म्हणजेच फॉस्फरसचं प्रमाण यामध्ये जास्त असतं, शेहेचाळीस टक्के असतं, हे टाकूनसुद्धा आपल्याला रिझल्ट चांगले भेटत नाहीत. आणि muriate of potash M O P टाकूनसुद्धा आपल्याला रिझल्ट चांगले भेटत नाहीत. तर आपल्याला काय करायला पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, युरिया हे जे खत आहे हे खत आपल्याला चांगल्या पद्धतीनं जमिनीमधून त्याचा उपयोग करून घ्यायचा असेल, पिकाची चांगल्या पद्धतीनं वाढ करायची असेल तर युरियासोबत सिलिकॉनचं प्रमाण जे आहे सिलिकॉनचं जे प्रमाण आहे जमिनीमधील ते जर कमी झालं कमी झालं तर आपण युरिया टाकला तरी आपल्याला रिझल्ट भेटत नाहीत. रि युरियाचे जर रिझल्ट तुम्हाला वाढवायचे असतील तर सिलिकॉनची मात्रा जमिनीमध्ये असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर तुम्ही सिलिकॉनचं प्रमाण वाढवला जमिनीमधील तर ॲटोमॅटिक युरिया हे खत आपल्याला चांगल्या पद्धतीनं उपलब्ध होणार आहे. म्हणजे युरिया तुम्ही जो टाकलेला आहे तो शंभर टक्के तुमच्या पिकाला उपलब्ध होणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि फॉस्फरस जो आहे, फॉस्फरस आपल्या जमिनीमध्ये पडून आहे, स्टॉक आहे, तरी पण आपल्या जमिनीमधून ते अपटेक होत नाही, म्हणजे पिकाला पुरवठा होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, याचं काय कारण आहे? फॉस्फरस अपटेक होण्यासाठी काय काय केलं पाहिजे म्हणजे फॉस्फरसची उपलब्धता पिकाला चांगल्या पद्धतीनं होणार आहे? तर कॅल्शियम नायट्रेट, शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम नायट्रेट जर आपल्या जमिनीमधील कॅल्शियमचं प्रमाण कमी झालं असेल तरी पण फॉस्फरसची उपलब्धता होत नाही. त्यासाठी कॅल्शियम नायट्रेट म्हणजेच कॅल्शियम जमिनीमध्ये असणं गरजेचं आहे. ज्यावेळेला आपण कॅल्शियम टाकतो त्यावेळेला ॲटोमॅटिक फॉस्फरसचा अपटेक होतो पिकाकडून, पिकाकडून फॉस्फरस उचललं जातं आणि आपल्याला फॉस्फरसचे रिझल्ट येतात. त्यासाठी त्याचा मित्र जो आहे तो कॅल्शियम आहे, पण कॅल्शियम आणि फॉस्फरस एकत्रित मिक्स करून द्यायचं नाही. फॉस जर कॅल्शियमची डेफिशियन्सी जर असेल, कॅल्शियमची कमतरता असेल तुमच्या जमिनीमध्ये तर शंभर टक्के फॉस्फरस उचलला जात नाही. त्यामुळं कॅल्शियम नायट्रेट, कॅल्शियम देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बोरॉन, बोरॉनही देणं तितकंच गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. कमीत कमी वर्षाला बोरॉन एक एकरासाठी पाच किलो बोरॉन जाणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. जर बोरॉन प्लस कॅल्शियम नायट्रेटची उपलब्धता असेल तर फॉस्फरस ॲटोमॅटिक तुमच्या जमिनीमधून पिकाला उपलब्ध होतो आणि फॉस्फरसचे रिझल्ट जे आहेत, कोणतेही डी ए पी असू दे, दहा सव्वीस सव्वीस असू दे, बारा बत्तीस सोळा असू दे, जो बत्तीस टक्के बारा फॉस्फरस आहे, सव्वीस टक्के जो फॉस्फरस आहे तो उपलब्ध व्हायचा असेल तर कॅल्शियम प्लस बोरॉनचं उपलब्धता असणं तिथं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर merit of potash, merit of पोटॅशचं जर का रिझल्ट आपल्याला वाढवायचे असतील मि तर झिंकची कमतरता असेल, झिंकची डेफिशियन्सी असेल तुमच्या जमिनीमध्ये तर मेरिट ऑफ पोटॅश उचलला जात नाही. जर मेरिट ऑफ पोटॅश तुम्हाला पिकाकडून उचलून घ्यायचा असेल तर झिंक तुमच्या जमिनीमध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सिलिकॉन. शेतकरी मित्रांनो, silicon plus zinc plus M O P हे जर दोन्हीचं प्रमाण व्यवस्थित असेल, सिलिकॉन आणि झिंक, तर मेरिट ऑफ पोटॅश चांगल्या पद्धतीनं पिकाकडून अपटेक होतो आणि पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने होते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशीच माहिती चांगली पाहिजे असेल, कोणते घटक कोणत्या घटकांची डेफिशियन्सी झाली असेल म्हणजे कमतरता झाली असेल तर कोणते घटक काम करत नाहीत. आता हे तर सरळच तुम्हाला मी सांगितलेलं आहे सोप्या भाषेमध्ये. युरियाचं तुम्हाला उपलब्धता पाहिजे असेल तर सिलिकॉन तुमच्या जमिनीमध्ये असणं गरजेचं आहे. डी ए पी म्हणजे फॉस्फरसचं जर का तुम्हाला अपटेक चांगल्या पद्धतीनं पाहिजे असेल तर कॅल्शियम प्लस बोरॉन. आणि फॉस्फरसचं सगळ्यात महत्त्वाचं जो रोल आहे शेतकरी मित्रांनो तो काय आहे हे पहा. तुमच्या ऊसातील दोन पेरांचं अंतर जर वाढवायचं असेल तर नायट्रोजन बरोबर नायट्रोजनसोबत फॉस्फरसची उपलब्धता असणं गरजेचं आहे. तरच हे दोन कांडीतील जे अंतर आहे ते अंतर जर का तुम्हाला वाढवायचं असेल तर फॉस्फरस पिकाला उपलब्ध झाला पाहिजे. असं शेतकऱ्यांची समज आहे की फॉस्फरसमुळं फक्त मुळ्या वाढतात, तर ते मुळ्यात देखील वाढतात शेतकरी मित्रांनो, पण त्याचबरोबर दोन कांडीतील जे अंतर आहे ते वाढवायचं असेल तुम्हाला तर फॉस्फरस पिकाला उपलब्ध होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि फॉस्फरस जर का तुम्हाला उपलब्ध करून द्यायचं असेल तर कॅल्शियम आणि बोरॉनचं उपलब्धता तुमच्या जमिनीमध्ये असणं सगळ्यात महत्त्वाचे आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळं तुमच्या लक्षात येते का पहा, मी सांगितलेली माहिती, कॅल्शियम आणि बोरॉन असेल तरच फॉस्फरसचा अपटेक चांगल्या पद्धतीनं होतो आणि फॉस्फरसचा अपटेक झाला तर हे जे अंतर आहे तुमच्या ऊसातील दोन कांडीतील अंतर आहे हे वाढतं. त्यानंतर मेरिट ऑफ पोटॅशचं कार्य काय आहे, यामध्ये पक्वता वाढ वाढण्याचं, शुगर वाढवायचं जे काम आहे ते म्युरेट ऑफ पोटॅशचं आहे शेतकरी मित्रांनो. प्लस स्ट्रेस जो आलेला आहे आपल्या ऊस पिकाला, कोणत्याही कारणानं जो ताणतणाव जो येतो तो स्ट्रेस फ्री म्हणजे पिकाला ताणतणावातून बाहेर काढण्याचं काम जे आहे ते म्युरेट ऑफ पोटॅशचं आहे. त्यामुळं म्युरेट ऑफ पोटॅशसुद्धा उपलब्ध करायचं असेल तर झिंकची तुमच्या जमिनीमध्ये उपलब्धता असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सिलिकॉन, सिलिकॉन हे युरियालासुद्धा गरजेचं असतं आणि म्युरेट ऑफ पोटॅशलासुद्धा गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला असेच पाहायचे असतील तर माझ्या व्हिडिओंना लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि असंच तुमच्यासारख्या शेतकऱ्यांना अशी माहिती चांगल्या पद्धतीनं पाहिजे असेल तर माझ्या चॅ माझं जे व्हिडिओ आहे ते शेअर करा. तुम्ही शेअर केला तर प्रत्येक शेतकऱ्यांना ही माहिती मिळेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.